तुम्ही फोन लावा, तुम्हीच तिला
इथं तुम्ही एखाद्या मंत्र्याची बायको जर येऊन नाचली तर तुम्ही तिला सगळी सिक्युरिटी द्याल.
मॅडम, एक मिनिट शांत राहा.
बरोबर की नाही? तुम्ही सांगा मला.
मॅडम, हो मॅडम, मॅडम, एक मिनिट.
भिक्खू संघाला म्हणे संघदान करण्यासाठी इथं परमिशन नाही. इथं जय भीम वाले आले का त्यांना व्हिडिओ बनवायला परमिशन नाही, त्यांना फोटो काढायला परमिशन नाही. इथं जर कोणते मनुवादी आले तर हे लोक त्यांना परमिशन देतात. त्यांच्या समोर समोर चमच्यासारखे फिरतील हे. दीक्षाभूमी कोणाच्या बापाची प्रॉपर्टी आहे का वरती? हे बाबासाहेबाच्या लेकराची प्रॉपर्टी आहे, हे आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे. आमचा अधिकार आहे इथं, कोण्या मनुवाद्याचा अधिकार नाही इथं. आणि आमच्या समाजावर कलंक आहे ते लोक. RSS चे पिल्ले आहेत. यांना आतमधून जे भेटते की नाही, यांच्या ढेऱ्या फुगतात, यांचं पोट भरते. यांना समाजाशी काही लेनदेन नाही. जय भीमाल्याची प्रॉपर्टी आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे, कोणी मैचा लाल रोखू शकत नाही. कमिटीत नाही तर तुम्हाला कोण सांगत होतं चमचेपणा करायला? कमिटी कशी बोलून माझ्या पोरीला? इथं तुमची ड्युटी आहे इथं. ते कशी काय बोला, हे कशी काय बोलते? दोन पैशाचं इथं कार्यकर्ते आहात तुम्ही की कार्यकर्ते आहात तुम्ही इथं?
गलचे कार्यकर्ता आहे.
त्या दोन लिटर तुम्ही सांगा मला, हे बाबासाहेब पोलीसवाले नाहीत का इथं? ते अंधाड्या द्यायला दिसत नाही?
मॅडम, मी केव्हा
त्या सरांना दिसत नाही का? कोण्या पर्यटकला काही गरज पडली नाही? कोणता ऑर्डिनेटर काय आहे म्हणजे काय माहिती. तुम्ही कार्यकर्ते नाही, कार्यकर्ते दिसून राहिले मला.
आम्हालाही बरोबर कंप्लेंट आला तर आम्ही लक्ष नाही देणार का?
कोण व्हा तुम्ही कंप्लेंट घेणार आहे? हे घेतील ना कंप्लेंट हे.